बोल.
आम्ही जोग फॉल्स बघण्यासाठी आलोय.
हा.
आमचा मित्र आहे दिलीप आहे इथं, त्यांचा भाव आहे इथं.
हा.
आम्ही चौघं पाच जणी आलो इथं.
पाहिजे ना.
आमच्या अंगात लई मस्ती आहे या पावसात एवढ्या फिरायची.
हा, अजून?
हा, आणि आमच्या माणसानं आणलं फिरायला, त्यांना लई मस्ती आहे.
बर,
त्या मस्ती आपली बघूया काय होतंय पुढे जाऊन.
चला आता आपण पुढे जाऊया, जोग फॉल बघण्यासाठी जाऊया.
हा
आणि हे आमचे दाजी आहेत, दाजी, हा माझा भाऊ, हा मोटू शेठ
हा हा हा, ही गाडी दावागी.
आणि हे जगूभाऊ आहेत, हे सचिन शेठ आहेत.
हा, बाकीच काय दिसल बिसल, बाकीचं काय दिसेल बिसल म्हणलं.
चला बघूया आता आपण पुढं अजून.
हा हा, चला पुढे जाऊ तुम्हाला काय तर म्हणलं.
तर मित्रांनो, आपण आज चाललेलो आहे जोग फॉल्स पाहण्यासाठी. कशा प्रकारचे भरपूर पाऊस पडत आहे. इकडं जगूभाऊ बसलेले आहेत, ड्रायव्हिंग करत आहेत आणि तिकडे माझा भाऊ बसलेला,
जगूशेठला बोलायला हवंय.
इकडे सचिन शेठ बसलेले आहेत, मोटू शेठ बसलेले आहेत, हे आमचे दाजी आहेत.
हा, कोमात गेली.
अजून काय बोल बोल, काय तुला काय बोलायचंय?
पुढे बोल, पुढे जाऊ की, पुढे बोल की, स्टॉप कर की रे ते.
हा, स्टॉप नाही करायचं, तू बोल.
स्टॉप करत नाही. अरे स्टॉप कर की येड्या.
ते आता बोलत नाही, थांबा.
आमचे स्टॉप करते.
असं स्टॉप करते ते.
स्टॉप कर, व्हिडिओ बनवायला ना तो.
हा, व्हिडिओ बनवायचा म्हणून तर स्टॉप कसं करायचं ते?
हा, मग दिलीप पुढे जाव, तू पाऊस जाव सगळ्यातनी.
पाऊस दाखवतो.
हा, जाऊ पुढे सगळ्यांनी. आम्ही चालतोय कुठं, आम्हाला एवढं आम्ही चालतोय कुठे तर आता कुठं चाललोय शेट आमची गाडी घेऊन कुठं घेऊन जाईल तिकडे जाईल, आम्हाला काही माहित नाही.
कुठे कुठे जाणार आहे तू? माहित पाहिजे ना.
आमच्या अंगात लई मस्ती आहे या पावसात एवढ्या फिरायची.
हा, अजून?
हा, आणि आमच्या माणसानं आणलं फिरायला, त्यांना लई मस्ती आहे.
बर,
त्या मस्ती आपली बघूया काय होतंय पुढे जाऊन.
काय होते बघूया
जिरते आहे का नाही बघूया.
हा, बघूया. हा, बघूया.
एवढ्या पावसात.
एवढ्या पावसात कोण जातं का?
हा
हा, तरी त्यांनी ऐकलं नाही, तरी पण बघूया आपण काय होतंय पुढं ते.
हा,
हा, चला, कट कर कट.
बर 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 बर, चालतंय, बघूया.
हा.
हे बघा, असा एन्जॉय सगळेजण माणसं करत आहेत, एन्जॉय करतात. आणि हे असे अशा प्रकारचे ओमनीमध्ये बॉक्स लावून, व्हिडिओ लावून प्रत्येकजण डान्स करत आहे. असा एन्जॉय तुम्हाला बघणे नाही. ते बघा, हे आपलं मित्र जर म्हणायचं तर सगळेजण भरपूर एन्जॉय करत आहेत. आणि ढगाळ वातावरण आहे, ढगाळ वातावरणामध्ये सगळेजण एन्जॉय करत आहेत.
हे बघा, फुल डीजे बॉक्स लावून एन्जॉय करत आहेत लोक. आणि हे पण डान्स करत आहेत तिकडे. हे बघा कसं आहे, मस्त वातावरण आहे जोग फॉल्समध्ये. असं वातावरण पुन्हा बघणे नाही. आणि हा प्रसंग असाच आहे की नैऋत्य मान्सून वाऱ्यामध्ये जो पाऊस येतो सह्याद्री पर्वतरांगा कर्नाटकमधील, हा असा वर्षातून एकदाच असा आनंद घेतला जातो. मराठी सॉन्ग लावलेला आहे. हे आपले इकडे मोठे शेट आहेत, भाव आहे, दाजी आहेत आमचे. हे तिकडे जगूभाऊ आहेत, जगूभाऊ आहेत इथं आतमध्ये सचिन भाऊ बसलेले आहेत, सचिन शेठ. आणि पप्पे दे पारूला असं गाणं लावलेलं आहे आणि भरपूर एन्जॉय डान्स करायला पाहिजे आपण आता.
गाडीला आवाज काय जास्त नाही.
बोल बोल.
लाव.
हा
या माणसाने बँगलोरवरून आणलंय आम्हाला
काय बोलूया
हा हा हा
पाणी बघायसाठी. पाणी कसं बघायचं असतं, पाऊस किती पडतो तो विचार करता का नाही?
हा.
पाहिजे म्हणून आणलंय आम्हाला, पाहिजे म्हणून आणलंय.
असा निसर्ग बघण्यासाठी एकच.
या माणसाला मी पाणी बघायला.
बर, तुला काय बोलायचंय?
मला काय नाही बोलायचं. अशी माणसं केली तरी
आम्ही कुठं आलोय आम्हालाच माहित नाही.
हा
काय चुकीचं आहे का वाईट आहे?
नाही, एन्जॉय करण्यासारखं आहे. चुकीचं वाईट आहे असं काहीच नाही, पण एन्जॉय करण्यासारखं आहे.
एन्जॉय मग एन्जॉय. मग माझ्या म्हणणं काय माहिती आहे, एका उड्या खाली घ्या, मग एन्जॉय होईल चांगले.
कुठं उड्या कुठं खाली घ्यायच्या या असल्या पाण्यामध्ये?
काय? हा
पाणी कसं खोल आहे बघितलं का? आपला ब्रिज कसा आहे बघितलं का?
मी काय म्हणतोय, ह्या माणसाला का नाही यात बुडवून आणा, बुडवून बुडवायला बुडवायला
हा, बुडवून असल्या खडूळ पाण्यामध्ये.
हा बुडवून आणा, बुडवून.
आणि ऐकून घ्या, ऐकून घ्या की,
शुद्ध करा, शुद्ध शुद्ध करा, पुण्य
बर,
या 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 माणसं
करा, पुण्य याला बुडवा.
हा,
कट थांबवून घ्या.
असा एन्जॉय करण्याच्या ठिकाणी हे सचिन शेटनं बघा हे कसलं गाणं लावलेलं आहे, माय बापाचे लाडाचे लेक. असं एन्जॉय करण्याच्या ठिकाणी असले गाणे लावलेले जातात का?
मला वाटतं एन्जॉय करण्यासारखी गाणी लावावी असं वाटतंय मला. होय,
हिंदी लावू का?
हिंदी डीजे सॉन्ग असं काय तर लावावं की माणसं एन्जॉय करू शकते. हा, असं चाल. चला आता आपण जोग फॉल्स बघण्यासाठी जाणार आहोत आणि मोटू शेठ सुद्धा आपण व्हिडिओ करत आहेत. मोटू शेठ, कसं वाटतंय तुम्हाला जोग फॉल्स बघण्यासाठी?
बरं वाटतंय, बरं वाटतंय,
कसं वाटतंय?
मस्त वाटतंय, मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय ना? चला आपण जोग फॉल्स बघूया. बोल.
आम्ही जॉगफॉल्स बघण्यासाठी आलोय.
हा हा
आमचा मित्र आहे दिलीप आहे इथं, त्यांचा भाव आहे इथं. आम्ही चौघं पाच जणी आलो इथं.
हा हा
सध्याला पाऊस भरपूर आहे, भरपूर म्हणजे भरपूर आहे. काय सगळं बघायसाठी आहे, बघायसाठी आलतो.
हा हा
बघायसाठी मला वाटतं शक्यता कमी आहे.
हा.
ट्रॉफिंग पुढं आहे, पुढे जाऊ. ट्रॉफिंग तर
ट्रॉफिक पुढचं असं असं बघायला लागतंय त्याला.
हां, ट्रॉफिंग तर भरपूर आहे, ट्रॉफिंग तर भरपूर आहे.
असं भरपूर आहे ट्रॉफिक. हा, इकडून बघायला लागतं ट्रॉफिक.
पण कसं जायचं, कुठं जायचं, कसं जायचं, काय कळेना झालंय.
हा
आणि हे दिलीपचा भाऊ आहे, दिलीपचा भाऊ आहे संतोष.
हा हा
मग आम्ही आता बघूया. आता सध्याला आम्ही इथं
हा.
त्या दोघांच्या तरी एका धरा गिरा. तुम्ही थांब रे. अरे गाडी मागणी येते. हा, आणि नाही तो सध्याला आम्ही आमचं बँगलोरचे बी दोघं तिघं आहे इथं, ते बी दोघं तिघं आहे.
ए साईडला बघा. हा हा
तुम्ही बघायचं असेल तर सगळं दावतो तुम्हाला एक मिनिट.
हा
इथं फुल पाऊस आहे बघा, छत्री काढी की फुल पाऊस आहे बघा.
हा हा. अरे मी भिजायला लागलोय. हा
इकडं सगळे पावसामध्ये सगळे यायचे, त्याच्यामुळं बघायला दुकाट बिकाट सगळं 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 चालू आहे इकडं.
हा हा
तरी पण आम्ही आलो, आमचे भाव ऐकत नव्हते तरी पण आपण आलोय.
हा हा. बर,
मग दिलीप बोला, तुम्ही काय म्हणताय बोला.
आता काय बोलायचं आहे, आपण बघायला आलेलोच आहे आता जोग फॉल्स आणि आपले मित्रमंडळी सगळेजण पुढे गेलेले आहेत बघण्यासाठी.
चालतंय,
आणि बघूया आपण आता कसा सीन आहे जोग फॉल्सचा, कारण की पुढचं दृश्यच दिसत नाही तर ते का आपण काय बघणार आहेत असल्या धुक्यामध्ये. बघितलं तर आपण बघू शकतो. आपण तुम्हाला दाखवतो हा जोग फॉल्सचा व्ह्यू, कारण की सगळा ढगाळ वातावरण आहे आणि धुक्याचं वातावरण आहे, त्यामुळं पुढचं दृश्य दिसेल असं त्याची गॅरंटी नाही काय.
स्टॉप कर इकडे, स्टॉप स्टॉप कर.
काय सगळे दिसत नाही इथून पुढं, इथं काय दिसत नाही, काही दिसत नाही, तरी पण तुम्हाला धावतो.
हा, काहीच दिसत नाही काय? तरी पण दाखवूया, आपली मित्रमंडळी पुढे गेलेले आहेत, बघूया.
जाऊया. मित्रमंडळी आहे ते
जोगफॉलचा व्ह्यू आता काय बघायचा आहे पुढचं पांढरं शुभ्र.
आणि हे आमचे मंड्यातले भाऊ आहे ते.
कोण
हे आमचे मंड्यातले आहे ते.
हे काय?
हा, हे मंड्यातले आहे ते, मंड्यामधून आले ते.
हा, हे काय?
आणि बँगलोरवरून आले.
कोण
छत्री उघडा की 2 मिनिटं.
हे काय असं?
एवढी गर्दी आहे बघा, एवढी गर्दी असल्यामुळं जगपासला गर्दी भरपूर आहे.
हा हा, बर, हा,
तरी पण आम्ही बघायसाठी एवढा लांब आलो, बघण्यासाठी आलो, बरं काय बघण्यासारखं काय वाटत नाही
वाटत कसं नाही हे असं एवढं ढगाळ वातावरण आणि दृश्य दिसतंय ना.
एवढं दुकान. हा, ढकाळ वकाळ असल्यामुळं तरी पण
हा,
बघण्यात एवढी काय मजा नाही, काही दिसत नाही, काही दिसत नाही, काय बघायचं?
कशी काय मजा नाही. हा, कारण की भरपूर पाऊस आणि भरपूर
हा, काही दिसत नाही, हा, काही दिसत नाही, मग कसं करायचं आहे?
ढगाचं वातावरण असल्यामुळे काहीच दिसू शकत नाही. हा, काय बघणार आहे पुढचं दृश्य?
बघू शकत नाही तरी पण
इथं 20 मीटर अंतरावरचं काय दिसत नाही आणि काय बघणार आहे तुम्ही पुढचं दृश्य?
नाही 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 बघू शकत नाही की. हे बघा, हे लोक आहेत सगळे बघा, हे लोक भरपूर लोक आले ती, तरी पण हे बघा दिलीप भाऊ येतं बघा, तरी पण हे एवढं धावतो तेवढं आम्हाला वाटत नाही कुठं खाली काय असेल ते, खाली काहीही दिसत नाही, तरी पण आम्ही बघायसाठी आलो पण आम्हाला काहीही दिसत नाही.
हा हा हा, बर, हा,
हां, तरी पण बघा तुम्ही कसं वाटतंय तुम्हाला वातावरण.
काय दाखवतोय?
काय दाव आता, काय दाव आता.
हा, इकडे उभं राहिलेलं तेवढे दाखवा.
हां, हे बघा, हे बँगलोरवरून आले ती आणि सीतापूरवरून आले ती.
हा
हां हां, हे आले ते बघा. हां, हे दिलीप भाऊ आहेत बघा, दिलीप भाऊ दिसतोय का?
हा,
हां, दिलीप भाऊ बघा कोटात कसं झाले, बम्मा झालाय बम्मा, बम्मा झालाय बम्मा. हां, जगपास बघायसाठी आले ते. जगपास बघून काय फायदा नाही, पावसात भिजून भिजून सकाळपासून पावसात भिजतोय, तरी पण आपण बघूया काय होतंय पुढे नंतर. Okay bye. आणि बघा, ही आमच्या बँगलोरचे माणसं आहे ते, बरं ते लयच बिघडले जे आज सध्याला, तरी पण आम्ही बोलतो त्यांना कळलं बघा, कळलं बघा, तरी बी बघत नाही ते, त्यांना कमी पडलेली दिसते.
मोठ्या आवाजात बोल जरा.
आता कशाला मोठ्या आवाजात द्यायचं, मोठा आवाज करून कोणाला धावायचा, ते त्यांच्या बापाला धावला पाहिजे आवाज ही सगळा. हा, हे माणूस असं असं आहे म्हणून सांगायचं बरं का. शब्द बोलताय का तुम्ही? हा, हा, तुम्ही मोकळं झालाय वाटतं. हा, तुम्ही मोकळं झाला. दिलीप शेठ बोला.
आता काय बोलायचं, पुढचं दृश्यच दिसत नाही तर आपण काय बोलणार आहे. जोगफॉलचा व्ह्यूच दिसत नाही, पाणी पडलेला सुद्धा दिसत नाही म्हटल्यानंतर आपण काय बोलायचं आता.
हाय छत्री, हाय ती छत्री मोडला.
असं वाटतं की आपण अंतराळात आहे आणि ढगात आहे असं वाटतंय, त्यामुळे काहीच दिसत नाही.
अच्छा, तुम्ही कशामुळे आला इकडे?
हे तुम्हाला दाखवण्यासाठीच आलोय आम्ही,
कोणाला लय काय काढ होती?
हे यांनाच बघायचं होतं म्हणून आलोय आपण. हा,
अच्छा, बर बर, ठीक आहे ठीक आहे. बघा व्यवस्थित बघा. आणि पोरं पेली बिली नसती तर पुढं काय जाऊ नका.
आता पुढे जाण्याचा प्रश्नच नाही म्हणा तसं म्हणा गेलं तर, कारण की इथं सगळं बॅरिगेट घातलेलं आहे आणि पुढे जाण्याची काय तर परमिशनच नाही आणि पुढचं काय दृश्यच दिसत नाही, त्यामुळे खाली जाण्याचा आणि बघण्याचा काय प्रश्नच येत नाही.
हा, अच्छा, मग ड्रायव्हर चांगला आहे तुमच्यातला? हा
ड्रायव्हर सगळेजण सगळेच ड्रायव्हर आहेत इथं, एक पण असं विना ड्रायव्हरचं असं कोण नाही आहे, सगळेजण ड्रायव्हर आहेत.
हा, ड्रायव्हर सगळं. हा, मग त्याच्यामधून बी चांगला एखादा ड्रायव्हर आहे का? हा, बर बर, दिलीप, ओके ओके ओके.
चला आता छत्री बंद करू शकता, पाऊस गेलेला आहे.
दिलीप भाऊ, अजून काय बाकी?
बाय.
हाय, बाय.
बघा आता जोग फॉलचा व्ह्यू पाहू शकता तुम्ही.
हे बघा तुम्ही खाली आहे सगळं दिसतंय बघा.
काय छत्री मोडले वाटतं.
आता ती फेकून द्यायची आहे, ती फेकून द्यायची आहे.
हा, ते कोणाच छत्री?
हे बघा बँगलोरची माणसं आहेत आमची, आणि त्यांना काय झालंय काय माहित नाही, जास्त बोलत नाही ते, काय म्हणून बोलत नाही काय माहित नाही, आम्हाला काय माहिती नाही, तरी पण आपण विचारूया. का हो बोलत नाही तुम्ही? का हो बोलत नाही तुम्ही?
तुम्हाला मस्ती लय आल्या.
आणि ह्यांच्यामुळं आम्हाला मस्ती आली. आणि ह्यांनी काय केलं, नको म्हणलं जायला पावसात कुठं तर जायला नको म्हणलं, त्यांच्या बायकोने फ्री सोडलेला आहे, त्याच्यामुळं आम्ही बी यांच्याकडून फ्री आलोय.
बर
जाऊया, असू द्या, अजून एक 2-3 दिवस जात नाही आम्ही कुठून.
बर, हा.
Okay, bye.
तर आपण बघू शकता की हे ढगाळचं वातावरण कमी झालेलं आहे आणि हा छोटा जोग फॉल्सचा एक फॉल्स दिसत आहे ह्या असल्या ढगाच्या वातावरणामध्ये, त्यामुळं आपल्याला हा एकच फॉल्स दिसतो आहे.
तर मित्रांनो, हा कर्नाटकमधील शरावती नदीवरती असलेला हा जोग फॉल्स धबधबा भारतातील तिसऱ्या क्रमांकाचा धबधबा, 253 मीटर आणि 830 फूट उंचीचा भारतातील फेमस धबधबा आहे. बघण्यासाठी पर्यटक बी पावसाळ्यात भरपूर येत आहेत.
थोडा दिसायला लागलेला बघा व्ह्यू. हा आता व्यवस्थित इकडे क्लिअर दिसत आहे बघा जोग फॉल्सचा व्ह्यू, कारण की अशा प्रकारचा दिसतोय बघा. आता हे ढगाळ वातावरण इकडे गेल्यानंतर पूर्ण क्लिअरपणे दिसू शकतो आपल्याला.
असा व्ह्यू बघण्यासाठी सगळेजण हे आपले आतुरतेने वाट पाहत आहेत. असा व्ह्यू दिसला पाहिजे, त्यावेळेसच मजा येते. हा आहे परफेक्ट जोग फॉल्सचा व्ह्यू.
पैसे दिले तर असले व्ह्यू भेटणार. पैसे टाका आमच्या फोन पे
असा व्ह्यू बघण्यासाठीच सगळेजण आतुरतेने वाट पाहत आहेत. हा बघा, पूर्णपणे क्लिअर आता जोग फॉल्सचा व्ह्यू बघत आहेत सगळेजण. बघा किती क्लिअर दिसतोय हा जोग फॉल्सचा व्ह्यू. बघू शकता आता आपण किती व्यवस्थित क्लिअरपणे दिसत आहे व्ह्यू. पुढचा व्ह्यू बघा आपण कसा दिसतोय.
ಅಲ್ಲ, ಅಲ್ಲೇ ನಿಂತಾರಲ್ಲ ಜನ, ಅಷ್ಟೇ ಬರಂಗೈತೆ ಅದು ಕ್ವಾರ್ಟರ್ಸ್, ಅದು ಅಷ್ಟು ಇಳಿಯಂಗೈತೆ. ಮೆಟ್ಲು ಮಾಡ್ಯಾರ ಸೇಮ್ ಹಿಂಗೆ. ನಾನು ಅಲ್ಲಿಗೆ ಹೋಗೋಣ ಅಂತ ಹೇಳಿದ್ದು. ಅಲ್ಲಿ ಕಡಿಮೆ, ಭಾಳ ಜನ ಹೋಗಲ್ಲ ಅಲ್ಲಿ. ಅಲ್ಲೆಲ್ಲ ಅಲ್ಲ, ಅಲ್ಲೆಲ್ಲ ಇದೇ ಎಕ್ಸ್ಟೆಂಡ್ ಇತ್ತು, ಅದು ಮುಚ್ಚಿದಾರೆ ಇವಾಗ.
जोग फॉल्सचा व्ह्यू बघत आहात, हा साईडचा व्ह्यू आहे असं म्हणलं गेलं तर. आणि क्लिअर एवढं जोग फॉल्सचा व्ह्यू पाहण्यासाठी माणसं बरेच काही एक एक तास वेट करत आहेत, कारण की वाट बघत आहेत की हे जोग फॉल्स व्ह्यू पाहण्यासाठी. आणि आता बघू शकता तुम्ही कसा हा जोग फॉल्सचा व्ह्यू दिसत आहे. हा बघा पाणी कसं पडत आहे हे बघा. कारण की हा व्ह्यू पाहण्यासाठी प्रत्येकजण टुरिस्ट एक एक तास वाट पाहत आहे त्याची. हा बघा राजा आणि राणी फॉल्स करेक्ट दिसत आहे. आणि इकडं हा रोरो आणि रॉकेट फॉल याला म्हणतात. आणि हा इकडे पाहत आहात तुम्ही राजा आणि राणी फॉल्स, कारण की एवढं पावसाचं वातावरण असल्यामुळे दिसू शकत नाही. हे बघा आता बघा क्लिअर दिसतंय तुम्हाला. इकडे आहे हा रोरो आणि रॉकेट फॉल्स आणि हा आहे राजा राणी फॉल्स. आता जोग फॉल्सचा व्ह्यू करेक्ट दिसत आहे. ए इकडे या बघायला, बरोबर दिसतोय आता. बघा आता व्ह्यू जरा क्लिअर दिसत आहे.
क्लिअर व्ह्यू दिसत आहे आणि हाच व्ह्यू पाहण्यासाठी प्रत्येक टुरिस्ट लोक जरा वेट करत आहेत आणि वाट बघत होते. ते प्रत्येकजण आता व्ह्यू पाहण्यासाठी आतुरतेने वाट पाहत आहे. हा आहे जोग फॉल्सचा व्ह्यू.
तर मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं हा जोग फॉल्सचा दृश्य नक्कीच लाईक आणि कमेंट करून सांगा आणि नंतर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, गुड बाय.